व्यवसाय करताना समाजाकडून आपण खूप काही मिळवतो, त्यामुळे समाजाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्याला काहीतरी परत देणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन तापडिया लाईफ सायन्सेसचे संचालक सुशील बियानी यांनी केलं. तापडिया लाईफ सायन्सेसच्या नवीन अत्याधुनिक कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. नवीन वास्तूचे लोकार्पण ब्रिजलाल बियानी आणि उषा बियानी यांच्या हस्ते संपन्न झाले. बियानी यांनी सांगितले, अत्यावश्यक व दुर्मिळ औषधांचा वेळेवर आणि जबाबदारीने पुरवठा व्हावा यासाठी 2008मध्ये तापडिया लाईफ सायन्सेसची स्थापना झाली. कर्करोग, आयसीयू, क्रिटिकल केअर, नेत्ररोग, रक्तरोग, HIV, संधिवात यासारख्या गंभीर आजारांसाठी लागणारी जीवनावश्यक औषधे आम्ही पुरवतो. यामध्ये 100 रुपयांपासून 5 लाखांपर्यंतच्या इंजेक्शन व औषधांचा समावेश आहे.
मोस्ट ऑफ जे सप्लाईज आहेत, ही औषधं हॉस्पिटलला कॅटर होतात. 70% is supplies to the hospital, then in some percentage the big medical stores आणि जे काही मोठ्या फार्मसीज आहेत त्या आहेत. आणि काही मेडिसिन्स जे आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत किंवा कंपनीकडनंही ते बाध्य असतं की त्याच्यामध्ये भरपूर काही टेक्निकॅलिटीज आहेत, त्याच्यामुळे त्याला D2P म्हणता येतं, डायरेक्ट टू पेशंट सर्व्हिस. त्याच्यामुळे त्या मेडिसिन्स जे आहेत ते आम्ही डायरेक्ट पेशंट्सला पण कॅटर करतो.